Nashik शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास होत असताना नागरिकांच्या गरजा ओळखून नगरसेवक आपल्या प्रभागात काम करत असतात. सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक सव्वीस हा मोठा प्रभाग आहे. या प्रभागाचा विकासाचा समतोल साधणं मोठं जिकरीचं काम आहे. तरी देखील या प्रभागाचे चारही नगरसेवक एकत्र येत प्रभागाचा विकास साधत असतात. या प्रभागात नवीन वस्ती वाढत असल्यानं दळणवळणाची गरज लक्षात घेऊन नासर्डी नदीवर सुमारे साडेचार कोटी रुपये निधीचा नवीन पूल मंजूर झालेला होता. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त साधत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नवनिर्वाचित आमदार विजय करंजकर यांच्या हस्ते कुदळ मारून या कामास सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे प्रभागाचे चारही नगरसेवक एकत्र मिळून कुदळ मारून कामास प्रारंभ झाला. प्रभागाचे नगरसेवक भागवत आरोटे यांनी यावेळी प्रास्ताविक केलं.
उद्देश होता की आपल्या भागातून जी लोक स्थलांतरित होतात त्याला कारण होतं की बस नाही आहे, स्कूल नाही आहे आणि म्हणून आपल्या मुलांना जवळ स्कूल असावं, त्याला ते बस यावी म्हणून लोक स्थलांतरित होत होती. आणि म्हणून दादा हा सर्व उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्व नागरिकांचं भलं कशात आहे आणि त्यांना सुविधा मिळावी, ते चक्रीबस चालू व्हावी म्हणून हा छत्तीस मीटर रोडवरील हा पूल करण्याचं ठरविलं. तो पूल करत असतानाच काही शेतकऱ्यांनी सांगितलं की हा पूल खराब होता, याच्या शेजारीच एक पूल आहे, तो छोटासा पूल आम्ही धरलेला होता, साधारण त्याची रक्कम होती चाळीस लाख रुपये. परंतु मुंडे साहेब होते, मुंडे साहेबांनी तेव्हा हा कॅन्सल केला आणि त्याला एक कोटी रक्कम वाढून दिली त्यांनीच आणि तो पूल पण केला. मग हा कॅन्सल झाल्यानंतर दादा आम्ही परत हा पूल करण्याचा मी प्रयत्न केला, कारण काही लोकांना वाटत होतं की ह्या पुलाची काय जरूरत आहे, परंतु हा पूल होणं तितकंच जरुरी होतं, कारण याला जी कनेक्टिव्हिटी लागती ती कनेक्टिव्हिटी आमच्या प्रभागाला ह्या पुलाने मिळणार आहे आणि म्हणून हा पूल होणं जरुरी होतं. तुम्ही बघितले असेल तर मी पहिल्यांदा जेव्हा नगरचौक झालं दोन हजार सतरामध्ये दादा हा सहाव्या पुलाचं भूमिपूजन आहे, चार चार पूल पूर्ण झाली आणि दोन पुलांचं काम आज एक पुलाचं काम चालू होत आहे, एक पूल प्रगतीपथावर आहे. अशी सहा पूल या प्रभागात केली. म्हणजे पुलांचीच कामं करण्याचा उद्देश हा होता की त्याला कनेक्टिव्हिटी मिळाली पाहिजे प्रभागाला, कारण दळणवळण हा महत्त्वाचा विषय असतो, लोकांना सुविधा तिथून मिळत असते आणि म्हणून ते करण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यात पाण्याच्या पाईपलाईन्स असतील, पाण्याच्या टाकी असतील, आमच्या प्रभागात तीन पाण्याच्या टाकी आम्ही केल्या, एक टाकी झालेली आहे, दोन टाक्या मला वाटतं वर्क ऑर्डरला आहे आणि ती लवकरच आपल्या हस्ते भूमिपूजन होईल. आणि पाण्याच्या लाईन्स असतील, ड्रेनेज लाईन असतील, बारा कोटीच्या तेरा कोटीच्या आम्ही जवळजवळ ड्रेनेज लाईनचे कामं केली, आठ नऊ कोटीची पाण्याच्या पाईपलाईनची आणि पाण्याची टाकी असं काम केलं आहे आणि आत्ता आठ कोटीचं परत दोन पाण्याच्या टाकी आणि असं काम आहे आणि अडीच कोटीची परत एक पाण्याच्या पाईपलाईन प्रस्तावित आहे, ते टेंडरला आहे दादा. याला सर्व तुमचे आमचे गटनेते असतील, विरोधी पक्षनेते असतील, पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील आणि सर्वांचंच सहकार्य लागतं प्रत्येक गोष्टीत आणि ते वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात.
खरं तर दादा ही शिवसेनेची शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, परंतु गेली तीस बत्तीस वर्ष या पक्षात काम करता करता समाजसेवा एवढी भिनली आहे की ती झोप येऊन देत नाही आणि बसून पण देत नाही. प्रत्येक वेळेस काम कसं होईल, ती एखादी फाईल टाकली तिचा पाठपुरावा करून ती कधी लवकरात लवकर पूर्ण होईल त्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच आज जी प्रभागात एवढी कामं दिसत आहेत ती सर्वांची, आम्ही सर्व एकत्र असते. ऐका अलकाताई जरी भाजपच्या असतील परंतु आम्ही सर्व एकत्रित काम करतो. याचं एक उदाहरण जर सांगायचं गेलं दादा, जेव्हा मागचं बजेट होणार होतं आम्ही चौघा मिळते एक पत्र दिलं आणि सांगितलं की आम्हाला आता फक्त रस्ते द्या, आम्हाला कोणताही काम देऊ नका. आपल्याकडे आलतो आम्ही, आपण पण त्याचा पाठपुरावा केला आणि त्याचा फायदा असा झाला दादा की साडे पंधरा कोटीची रस्ते आज आमची म्हणजे टेंडरला आहे. आम्ही एकत्रित आल्याचा हा फायदा झाला. आणि तुम्ही जे आता आम्हाला सर्वांना महापौर वगैरे तुम्ही सर्व गटनेते विरोधी पक्षनेते बसून जे ठरवलंय की पाच कोटी प्रत्येक प्रभागाला देत आहे, ते धरून आमचे साडे एकवीस कोटीचे रस्ते या प्रभागात आता होणार आहे. आणि साडेपाच कोटीचं उद्घाटन माननीय खासदार संजयजी राऊत साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. ते ती रस्ते लवकरच लोकांच्या सुविधासाठी उपलब्ध होतील. रस्ते चालू झाली आणि कोविडचा प्रभाव वाढल्यामुळे सदर रस्ते काम थांबल्या गेलं होतं, परंतु दिवाळीनंतर तेही काम चालू होऊन लोकांना लवकरात लवकर चांगल्या सुविधा कशा मिळतील या आमच्याकडून आम्ही प्रयत्न करत आहोत.
नवनिर्वाचित आमदार जिल्हाप्रमुख विजय करंजकर यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच पूल आणि रस्त्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे नागरे कुटुंबियांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. आपण जे काम करतो त्या कामांनी लोक जवळ आली पाहिजेत, जेणेकरून निवडणुकीत लोकांना काय काम केलं आहे ते सांगायची गरज पडणार नाही. भागवत आरोटे यांनी प्रभाग क्रमांक सव्वीस मधले चांगले कामं निर्माण केले असून त्यांच्या पुढील वाटचालीस जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी शुभेच्छा दिल्यात.
भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की एक स्मशानभूमी मंजूर झाली, परंतु कोणीतरी त्याच्यात काडी केली म्हणून ते अडले. पण इकडं या प्रभागामध्ये इकडं तुमच्या पुलाचं आणि ह्या रस्त्याचं काम होत असताना नागरे आणि नागरे सरकारांनी तुम्हाला मदत केली, सहकार्य केली. जमिनी येतात जातात, राहील बाईल सगळं इथंच राहील. आमचे संत तुकाराम महाराज म्हणायचे, गाय गोठ्यात गोकुळ काय म्हणायचे, गाय गोठ्यात, पैसा बँकेत, मित्र स्मशानापर्यंत. अरे ताई, जाळायला अनेक, जळणारा एक, बरोबर काय जातं ते कर्म. म्हणून तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य. जिथं जिथं लोकांना अडीअडचणीतून बाहेर काढता येईल त्या अडीअडचणीतून बाहेर काढणारा आणि त्याला सहकार्य करणारा तो खरा, तो खरा माणूस. तुम्हालाही म्हणजे तुमचाही सत्कार केला, मला नागरे पाटील तुमच्यावर म्हणजे अभिमान वाटेल. आणि चला, तुमच्या सगळ्यांच्या कर्माने धर्माने हा इथला पूलही आता भागवत आरोटीने सांगितलं सहा पूल. बाबा बाबा बाबा, तू जास्त कामांची माहिती लोकांना देत नको जाऊ, नाही तर तुझ्यावर जळायला लागतील.
एक तर अजय दादांनी सांगितलं की कोटीची कोटी कामं मग मागायला येतील, हा सगळा राजकारणाचा भाग राहतो. त्याच्यामुळं गोकुळ सांभाळून राहिलेलं बरं. हा सचिन, कसं असतं, काय व्हायचं का काय पेपरला बातमी आली का दुसऱ्या दिवशीपासून जळदार. त्याच्यामुळं बाबा रे, काम करून तुम्ही जनतेच्या अंतकरणामध्ये स्वतःला रुजवा, जनता तुम्हाला पुन्हा पुन्हा निवडून देईल. याचं उत्तम उदाहरण विजय करंजकर आहे. अनेकांनी अनेक धार लावून अनेक अस्त्र शस्त्र गोकुळ काय काय नको नको ते सगळे साम दाम दंड भेद नीती सगळं सगळं अवलंबून पाहिलं, पण पुढं पाट आणि मागं सपाट, सगळे सपाट होत गेले. त्याला त्याच्यासाठी जोड लागती कामाची. मी भागवत आरोटेंकडे आज तिसरं चौथ्या कामाच्या भूमिपूजनाला आलोय. कुठं पाण्याचे टाके असतील, कुठं रस्ते असतील, कुठं स्मशानभूमी असेल, कुठं पाईपलाईनी असतील, ह्या सगळ्या कामांचा ओघ, ह्या सगळ्या कामांचा एक माणसाचा स्वतःचा दबदबा हा कामांतून निर्माण होत असतो आणि निश्चितपणे तुम्ही तो दबदबा निर्माण केलाय. मी प्रभागातील नागरिकांच्या वतीनं तुम्हाला सांगेल, एक लक्षात ठेवा, जनता जनार्दन हे सगळं ध्यानात ठेवत असते, ती तुम्हाला विसरत नसते. म्हणूनच आम्ही जाधवला सांगितलं की बाबा रे जा, भागवत तू आणलाय ना, जाधवला टिळा लावला, आम्ही अजिबात मागं पुढे आडेवेडे घेतले नाही. गोकुळ इच्छुक होता की तुमच्या कामाने लोक तुमच्या जवळ आले पाहिजे, लोकांना तुम्हाला सांगायची गरज नाही भासली पाहिजे. उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चित या प्रभागामध्ये अशीच परिस्थिती राहील की भागवत भागवत आणि भागवत ह्याच भागवतला ही जनता पाहत पुन्हा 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 निवडून देत राहील. अशा स्वरूपाचं काम आपण केलं.
तसंच खासदार हेमंत गोडसे यांनी देखील या कामाला शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी पुलाचा शुभारंभ होतोय, आज भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. निश्चितच मला असं वाटतं का या प्रभागामध्ये ज्या प्रकारे सर्वच लोकप्रतिनिधी, सर्वच आरोटे साहेब असतील, जाधव साहेब असतील, आहिरे हर्षदा ताई असतील, आहिरेताई असतील, अशा सर्वांच्याच प्रयत्नाने या ठिकाणी आज एक खूप अशी चांगली कनेक्टिव्हिटी या ठिकाणी मिळते. मला असं वाटतं का गेल्या अनेक दिवसापासून रखडलेलं हा संपर्क आज त्याची सुरुवात होती. लवकरच हा पूर्ण झाल्यानंतर या संपूर्ण परिसरातील विकास अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होईल आणि एक आपल्या नाशिकच्या वैभवामध्ये देखील या ठिकाणी भर पडणार आहे. मी या सर्वच लोकप्रतिनिधींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व त्यांच्या कार्य कार्याला शुभेच्छा देतो व सर्वच नागरिकांना आजच्या लक्ष्मीपूजनच्या देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रभागातील तीन नगरसेवक शिवसेनेचे तर नगरसेविका भाजपची असून देखील चार नगरसेवक एकत्र येत चांगलं काम उभं केलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी मनपा विरोधी पक्षनेते अजय बोरस्ते, गटनेते विलास शिंदे, नगरसेवक मधुकर जाधव, नगरसेविका हर्षदा गायकर, अलका आहिरे, शहराध्यक्ष महेश बिडवे, सचिन मराठे, सातपूर विभाग प्रमुख योगेश गांगुर्डे, लोकेश गवळी, गोकुळ नागरे यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, सातपूर.